नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सर्वांचा आवडीचा बेत बनवून दाखवणार आहे. पावसाळा आला की चहाबरोबर काहीतरी चटपटीत स्नॅक्स खायचं भरपूर इच्छा होते, त्यासाठी मी तुम्हाला आज कोथिंबीरची अशी परफेक्ट रेसिपी बनवून दाखवणार आहे. अगदी नवशिके पण पहिल्या वेळेस बनवत असतील तर गॅरंटीने सांगतो, चुकणार जरा सुद्धा नाही. घरी कोथिंबीर वडी प्रत्येक जण बनवतो, त्याच्यामध्ये कोणी तांदळाचे पीठ वापरतं, कोणी वाफवून घेतं, वेगवेगळ्या पद्धतीने बनवत राहतो. पण मी तुम्हाला सोपीच पद्धत आहे, पण ह्यामध्ये एक थोडासा बदल केलेला आहे. तो जिन्नस वापरला की मी तुम्हाला खात्रीने सांगतो कोथिंबीर वडी कुरकुरीत पण होईल, मधून एकदम पोकळ सुद्धा होईल आणि खुसखुशीत सुद्धा होणार, जास्त तेलकट सुद्धा होणार नाही. अगदी कमी तेलामध्ये तुम्हाला ही कोथिंबीर वडी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला कोथिंबीर घ्यायचं आहे भरपूर प्रमाणामध्ये. पावसाळ्यामध्ये कोथिंबीर स्वस्त झालेली आहे. ही कोथिंबीर मी वीस रुपयाला घेतलेली आहे. भरपूर कोथिंबीर आहे. कपाने मोजायला गेलं, कापल्यानंतर कोथिंबीर तीन ते चार कप सहज होईल. आपल्याला कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे, त्याच्यामधली माती निघून जायला पाहिजे, चिखल निघून जायला पाहिजे आणि अशी कोथिंबीर कापून घ्यायची आहे अगोदर, म्हणजे ह्याची देठं आपल्याला वेगळी करून घ्यायची आहे. कवळी कवळी देठं ठेवायचे, हे देठं खायला एकदम चविष्ट लागतात. आता काय करायचं, आपल्याला कोथिंबीर कापून घ्यायची आहे आणि कोथिंबीर बारीक कापली जाणार तरच कोथिंबीर वडीला आपण मस्त आकार देऊ शकतो. म्हणून कोथिंबीर कापणं भरपूरच गरजेचं आहे, ते सुद्धा एकदम बारीक. अगोदर काय करायचं, मध्य भागातून कापून घ्यायचं आहे आणि चाकू एकदम धार पाहिजे बरं का. चाकू धार असल्यावर चांगल्या प्रकारे ह्याला बारीक कापता जमतं. असं मध्य भागातून कापलं तर हे दोन्ही भाग एकत्र करायचे आहेत आणि घट्ट पकडायचे आहे. घट्ट पकडून ह्याला जितकं शक्य असेल तितकं आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे. कोथिंबीरीला कापून झालं की ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. दोन टप्प्यामध्ये मी या कोथिंबीरीला एकदम बारीक कापून घेतलेला आहे, जसं की तुम्ही पाहतच आहात. पाहू शकता मंडळी, जितकं शक्य असेल तितकं असं बारीक कापून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये काही मसाले मिक्स करू ज्याच्याने ह्याची फ्लेवर आणखीनच जास्त वाढेल. सर्वात प्रथम इथे आपल्याला अर्धा ते एक चमचा सेंधव मीठ वापरायचं आहे. तुम्ही रेग्युलर मीठ वापरलं तरी चालेल. अर्धा चमचा हळद पावडर रंग चांगला येण्यासाठी, पाव चमचा हिंग फ्लेवर चांगला येण्यासाठी, जिऱ्याची पूड म्हणजे जिऱ्याची पावडर एक चमचा आणि इथे आपल्याला ओवा वापरायचा आहे. ओवा हातामध्ये असं क्रश करून वापरायचा आहे, म्हणजे ओव्याचा फ्लेवर चांगल्या प्रकारे कोथिंबीर वडीमध्ये उतरायला पाहिजे, एकदम समोसासारखा फ्लेवर यायला पाहिजे, म्हणून असा हाताने क्रश करून वापरा. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे या कोथिंबीरीमध्ये एकजीव करायचा आहे, जेणेकरून मसाले चांगल्या प्रकारे यांना लागायला पाहिजे, म्हणजेच की ह्याला पाणी एकदम मस्त सुटणार. आता आपण थोडंसं वाट पाहूया एक पाच ते सात मिनिटं, जोपर्यंत ह्याला पाणी सुटत नाही तोपर्यंत. आता इथे वडी खमंग होण्यासाठी एक वाटण बनवायचं आहे. सर्वप्रथम इथे आपल्याला सात ते आठ हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. हिरव्या मिरच्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्या, टेन्शन घेऊ नका, जास्त तिखट नाही लागणार. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण थोडंसं जास्त असलं की एकदम चमचमीत ही रेसिपी बनते, म्हणून थोडीशी मिरची आपल्याला जास्तच घ्यायचं आहे. तुम्ही वाटलं तर तुमच्या आवडीसवडीनुसार मिरचीचं प्रमाण इथे घेऊ शकता. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं असं बारीक कापून घ्या. इथे आपल्याला दोन चमचे धने वापरायचे आहेत. वडी एकदम खमंग होते. आता ह्याला आपल्याला एकदम बारीक वाटून नाही घ्यायचं आहे, एक पल्स दोन पल्स फिरवा आणि ह्याला जाडसरच वाटून घ्यायचं आहे.
आता हे वाटण सुद्धा ह्या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे, म्हणजेच की कोथिंबीरीमध्ये मिक्स करायचं आहे. धने एकदम जाडसर वाटून घेतलं, चव एकदम खमंग येते. फ्लेवर तर चांगला येतोच, पण चव सुद्धा एकदम चांगली येते. आता पुन्हा याला ह्याच्यामध्ये एकजीव करायचं आहे. थोडंसं पाणी सुटलेलं आहे. असं वाटण बनवून आणि काही मसाले कोथिंबीरीमध्ये एकजीव केलं की वडीला एकदम खमंग चव येते. एकदा ह्या पद्धतीने ही रेसिपी बनवून पहा, खरंच मंडळी भरपूरच छान लागते. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. ह्याला थोडं आता पुन्हा आपण बाजूला ठेवू. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वडीसाठी खमंग चटणी बनवू. त्यासाठी भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर घ्यायची आहे. सोबतच तिखटपणासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या व एक लहान तुकडा आल्याचा घ्यायचा आहे. चटणीला चव चांगली येण्यासाठी इथे आपल्याला दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर घ्यायची आहे. चटणीचा बाइंडिंगसाठी दोन चमचे फुटाणे घ्यायचे आहे किंवा तुम्ही कोणतेही एक जिन्नस वापरू शकता. एकतर तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याची कूट वापरू शकता किंवा फुटाणे वापरलं तरी चालेल, दोघांपैकी एक वापरू शकता. भरपूर प्रमाणामध्ये इथे कढीपत्ता घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता अगोदर ह्याला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, मगच तुम्हाला गरजेनुसार ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी टाकून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता खमंग नाश्त्यासाठी खमंग चटणी तयार झालेली आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी मी की घट्ट ठेवलेली आहे, म्हणजेच की जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही, मध्यम टाईपमध्ये ही चटणी तयार करून घेतलेली आहे. चला तर मंडळी ह्याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू आणि पुढची स्टेप फटाफट करून घेऊया. आता इथे आपल्याला नॉनस्टिक पॅन किंवा कढाई घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला जाड पोहे घ्यायचे आहे एक वाटी. या एक वाटीचं माप आहे साठ ते सत्तर ग्राम आणि या पोह्यांना आपल्याला गॅसला मंद आचेवर करून ह्यांचा रंग थोडासा वेगळा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. म्हणजे हलकासा कुरकुरीत व्हायला पाहिजे हे पोहे, संपूर्ण मॉइश्चर निघून जायला पाहिजे, म्हणजेच की ओलावा ह्याच्यामधला संपूर्ण निघून जायला पाहिजे. जे आपण रोज पोहे बनवतो ना, कांदे पोहे, तेच पोहे आहेत, जाड पोहे, पातळ पोहे वापरायचे नाही. थोडासा वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला वडी बनवून दाखवणार आहे. जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला पोहे पाहिजे. तुम्ही आता विचार करणार पोह्याने कोथिंबीर वडी कुरकुरीत होते का, तर मी हो म्हणणार, शंभर टक्के कुरकुरीत खुसखुशीत सुद्धा होते. एकदा माझ्या पद्धतीने हे रेसिपी बनवून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर मंडळी आपण पाहू शकता पोह्याला हलकासा तांबूस रंग आलेला आहे. यावेळेस गॅस बंद करायचा आहे. असं दोन ते अडीच मिनिटापर्यंत पोह्याला परतून घेतलं की पोह्यामध्ये कुरकुरीतपणा तयार होतो. चला तर मंडळी ह्या पोह्यांना आता एका प्लेटमध्ये काढून चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ. पोहे थंड झाल्यावर ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याला एकदम बारीक वाटून ह्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. पोहे वाटून पावडर बनवली म्हणजेच की ह्याचं पीठ बनवलं की कोथिंबीरीमध्ये काढून घ्यायची आहे. आता ह्यासोबतच ज्या वाटीने आपण पोहे मोजून घेतले होते त्याच वाटीने आपल्याला बेसन वापरायचं आहे तितक्याच क्वांटिटीमध्ये.
परफेक्ट माप निघालं की रेसिपी चुकण्याची जरासुद्धा शक्यता नसते. आता इथे आपल्याला त्याच वाटीने पाव वाटी बारीक रवा वापरायचा आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा वापरू शकता, पण मिक्सरला फिरवून घ्यावं लागेल. रवा वापरल्याने काय होणार, एकतर कोथिंबीरला एक्स्ट्रा पाणी सुटेल ना, ते ऑब्झर्व होणार, म्हणजेच की रवा शोषून घेणार, शिवाय वडीमध्ये कुरकुरीतपणा टिकून राहतो. आणि दोन चमचा आपल्याला गरम तेलाचं मोहन घ्यायचं आहे, कुरकुरीतपणा टिकून राहतो आणि एकदम खुसखुशीत होतं. आता याला चांगल्या प्रकारे अगोदर चमच्याने एकजीव करायचा आहे, कारण की तेल गरम आहे, हाताला चटका लागू शकतो. आणि अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं नाही, कारण की कोथिंबीरीला मस्त पाणी सुटलेलं आहे. हाताने चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे आणि आपल्याला ह्याचं सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणून अगोदरच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं नाही, आपल्याला अंदाजा कळणार नाही. शेवटी गरज पडल्यासच दोन ते तीन चमचे तुम्ही पाणी वापरू शकता. ह्याची कन्सिस्टन्सी बघूनच पाणी वापरायचं आहे आणि सैल पीठ मळून घ्यायचं आहे. तर मंडळी पाहू शकता असं एकदम सैल आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये फक्त मी एकच चमचा पाणी वापरलेला आहे, कारण की कोथिंबीरला पाणी सुटत गेलेलं आहे आणि आता सुटत नाही, कारण की परफेक्ट ही कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. रवा आणि पोहे दोघांनी ह्याच्यामधलं पाणी शोषून घेतलेलं आहे. पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अगोदर आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे इतकं सैल. इथे पाहू शकता मी स्टीमर घेतलेली आहे, त्याला मधून तेल लावलेलं आहे आणि असे सफेद तीळ पसरून घ्यायचे आहे. आता हे आपल्याला पीठ या स्टीमरमध्ये पसरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही कोणतीही प्लेट घेऊ शकता किंवा केक ट्रे घेऊ शकता, त्याच्यामध्ये बनवलं तरी रिझल्ट तेच येणार आहे. आणि आपल्याला जास्त जाड थर बनवायचा नाही ना जास्त पातळ बनवायचा, मध्यम टाईपमध्ये ह्याचा थर बनवायचा आहे. त्याचं कारण असं की कोथिंबीर वडी मधून कच्ची राहायला नाही पाहिजे, चांगल्या प्रकारे कोथिंबीर वडी एकदम परफेक्ट तयार व्हायला पाहिजे, म्हणून जास्त जाड थर आपल्याला बनवायचा नाही, मध्यम टाईपमध्ये ह्याचा थर बनवून तयार करायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता असं वाटीच्या साहाय्याने ह्याला एकदम प्लेन करून घ्यायचं आहे, एकदम गुळगुळीत करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरनं आपल्याला पुन्हा सफेद तीळ अशी पसरून घ्यायची आहे. असं चांगल्या प्रकारे सफेद तीळ पसरून घेतली की पुन्हा असं वाटीने दाब द्यायचा आहे, म्हणजे सफेद तीळ चांगल्या प्रकारे चिटकली जाईल. आता याला सेट करायची काहीच गरज नाही, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवण्याची काहीच गरज नाही, ह्याला फटाफट आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी अगोदरच पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आरामात प्लेट ठेवायची आहे ही, आणि गॅसला आपल्याला मध्यम आचेवर करायचं आहे, झाकण लावायचं आहे, दहा ते पंधरा मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे. तेरा ते चौदा मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे परफेक्ट प्रमाणामध्ये हे स्टीम झालेलं आहे की नाही. एखादा चाकू घ्या आणि त्याच्याने चेक करा असं. तर पाहू शकता मंडळी, अजिबात ह्याला पीठ चिटकत नाही, म्हणजे परफेक्ट हे स्टीम झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ह्या स्टीमरला काढून अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ. तर मंडळी आपण पाहू शकता स्टीमर चांगल्या प्रकारे थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतरच ह्याला स्टीमरमध्येच आकार द्यायचा आहे. तुम्हाला कसा आकार आवडतो तसा देऊ शकता. मी ह्याला शंकरपाळ्यासारखा आकार देणार आहे, डायमंड शेपमध्ये आकार देणार आहे. तुम्ही कसाही देऊ शकता, चौकोन देऊ शकता, आयात आकार देऊ शकता, तुम्हाला जसा आवडतो तसा आकार देऊ शकता. तर मंडळी आपण पाहू शकता असं स्टीमर प्लेटमध्येच आकार द्यायचा आहे, मग हे सहजासहजी डिमोल्ड होतात. आता मी तुम्हाला एक दाखवतो, त्यानुसारच तुम्हाला संपूर्ण रेसिपी तयार करायची आहे. हे पहा, जबरदस्त असं डिमोल्ड झालेलं आहे, अजिबात प्लेटला चिटकलेलं नाही. आणि पाहू शकता परफेक्ट अशी ही कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. हे पहा, आता आपल्याला ह्याला डीप फ्राय नाही करायचं आहे. एकदम सोपी पद्धत दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास एक लाईक नक्की द्या. तर मंडळी, ह्या कोथिंबीर वडीला आपल्याला जास्त तेलामध्ये तळून घ्यायचं नाही, फक्त दोन ते तीन लहान चमचे तेल घ्यायचं आहे आणि त्या तेलामध्येच आपल्याला शालू फ्राय करायचा आहे. इथे मी तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम करायचं आहे, जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये एक एक करून आपल्याला ही कोथिंबीर वडी जितकं पॅनमध्ये बसतं तितकं ठेवायचं आहे आणि आपण पाहू शकता तेलाचं टेम्परेचर किती कमी आहे. इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे. जास्त तेल गरम केलं तर वडीला बाहेरून रंग तर येणार पण मधून कच्चाच राहणार, म्हणून आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे. मंडळी, आता तुम्ही सुद्धा दोन चमचा तेलामध्ये ही कोथिंबीर वडी तळून घेऊ शकता. दोन्ही बाजूने दोन दोन मिनिटापर्यंत अशा पद्धतीने तळून घ्यायचा आहे आणि मस्त असा लाल रंग आलेला आहे. अशी कोथिंबीर वडी तुम्ही बनवणार तर अजिबात तेलकट होणार नाही ना तेल जास्त पिणार. पाहू शकता रंग सुद्धा एकदम मस्त आलेला आहे. दिसायला जितकी सुंदर दिसते तितकी खाण्यासाठी चविष्ट झालेली आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने संपूर्ण कोथिंबीर वड्या बनवून घेतो. तर मंडळी, संपूर्ण कोथिंबीर वड्या मी शालू फ्राय करून घेतलेला आहे. फक्त एका गोष्टीची काळजी घ्या, ह्याची रुंदी थोडीशी कमी ठेवा. ह्याची रुंदी तुम्ही थोडीशी कमी ठेवणार तर शालू फ्राय एकदम परफेक्ट होणार आणि थोडीशी जास्त ठेवणार तर तुम्हाला जास्त तेल वापरावं लागणार आणि अजिबात तेलकट झालेली नाही. पाहू शकता मस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे आणि एकदम मस्त असं तळलं गेलेलं आहे. एकदम हलकी फुल पोकळ झालेली आहे. ह्याचा कुरकुरीतपणा तर तुम्ही ऐकू शकता. हे पहा, जबरदस्त असं मधून सुद्धा तळलं गेलेलं आहे. तर मंडळी, आजची ही कोथिंबीर वडीची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.